नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर तुम्हाला रील्स आणि शॉर्ट्सवरून कळलेच असेल का आम्ही घर घेतलेलं आहे, रो हाऊस आहे. तर इतकं भारी वाटते म्हणजे का खूप वर्षाचं स्वप्न आमचं पूर्ण झालेलं आहे. तर असंच सगळ्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच माझी इच्छा आहे माझ्यासारखीच, कारण माझा आनंद मलाच माहिती आहे की किती आनंद होतो आहे ते. आणि जेव्हा आपण हे तयार झालेलं घर बघतो ना तेव्हा कळतं का आपण जी मेहनत घेतली एवढ्या पाच सहा महिने, पैशाची तर वेगळीच, पण जी आपली अशी म्हणजे रोजच्या रोज तिथे जाणे, तिथे बघणे, काम कसं चालू आहे का, किंवा आपल्यालाही थोडंफार काही करावं लागतं, तर त्याबद्दल बोलते मी. आणि जेव्हा ते पूर्ण तयार होतं तेव्हा ती फिलिंग वेगळीच असते, जी ज्यांनी घरं घेतलेली आहेत त्यांना माहिती असेल. तर असं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होवो, बाकी काही नाही. आणि तुम्हाला घर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कलर आवडला का तुम्हाला? आणि ह्या घरातलं सगळं माझ्या चॉईसचं आहे, म्हणजे कलर, फर्निचर सगळं सगळं मी माझ्या चॉईसने केलेले. तर अशाच तुमचे आशीर्वाद चांगले राहू द्यात आमच्या पाठीशी. बघा, शिका जरा याच्याकडून, कोण करतं एवढं काम, बघा कोण कशा पद्धतीने तो काम करतोय. तिथून फक्त इथपर्यंत बॅग आणली, झालं आमचं काम. इथे मी पोटमाळ्यावरती मी सगळे बॉक्स ठेवले होते सगळ्या गोष्टींचे, गिझर, फिल्टर, तर ते वरचं सगळं मी काढत आहे. म्हटलं जे लागणार ते ठेवायचं आणि जे नाही लागणार ते फेकून द्यायचं. तर हे सगळं काढताना एका बाजूने आनंद पण होतो आहे, एका बाजूने दुःख पण वाटत होतं, कारण ह्या घरामध्ये आल्यापासून आमची खूप प्रगती झालेली आहे. म्हणजे जेवढी आम्हाला गरजेची आहे तेवढी आम्हाला आमची झालेली आहे. त्याच्यामुळे खूप वाईट पण वाटते का ह्या घरातून आम्ही आता बाहेर जाणार आहे, म्हणजे ह्या घरामध्ये आम्ही राहणार नाही. तर मला वाईट पण वाटत होतं ते घर सोडताना, म्हणजे एकदम नाही का असं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं मला जेव्हा आम्ही लास्ट टाईम तिथून आलो. पण जाऊ दे आता काय, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. इथं ह्या घरामध्ये नवीन जे आहेत ते अजून अजून आमची प्रगती होईल.
सोबत आवरायला एवढा सगळा पसारा आहे. या फ्रेंड्स.
तर फायनली आमचं घर झालेलं आहे. ये खूप वर्षांची मेहनत आणि खूप वर्षानंतर आमचं स्वप्न एक पूर्ण होणार आहे, म्हणजे झालेलंच आहे. तर फायनली आम्ही घर घेतलेलं आहे. आम्ही काही कुणाला लवकर सांगितलं नाही. हे ॲक्च्युली दोन तीन महिने म्हणजे मे एप्रिलपासून ती प्रोसेस चालू आहे. बा लाईट नाही ना, तर मग गपकी. तर दोन तीन महिने झाले ती प्रोसेस चालू आहे आमची. आम्ही काही कुणाला सांगितलं नाही घेतलेलं, म्हटलं सगळं झाल्यावरच सांगता येईल.
कारण पाठीमागं असंच आम्ही एक फ्लॅट बुक केलेला, तर तो आम्ही कॅन्सल करायला लागला, काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून, है ना. म्हणून मग आम्ही म्हटलं का हे पूर्ण झाल्याशिवाय कुणाला सांगायचंच नाही. तर मग एकोणीस जूनला आम्ही होम घातला, घरातल्या घरातच घातला, फक्त फॅमिली, फक्त आमची फॅमिली होती, जेवढे आमच्या घरातले तेवढे सगळे. आणि पूजा आम्ही लगेच ठेवणार होतो, पण आमचं काम अजून म्हणजे तेव्हा झालेलं नव्हतं, म्हणून मग आम्ही पूजा लगेच ठेवली नाही. तर मग आता शिफ्टिंगची तयारी चालू आहे. आता हॉलमध्ये दाखवलं का तू याच्या अगोदर?
हॉलमध्ये बघितलं असेल फ्रेंड्स, अख्खे सोफे इकडे तिकडे झाले, सगळं सामान बघितलं असेल.
तर ते सगळं मी केले.
हम्म, हिने केलंय सगळं. अं, काल म्हणजे आम्ही अं, काल रविवार होता, संडे होता काल, तर अं, हा अं, बे बेड आहे ना आमचा, बेडच्या आत खूप खूप सारं सामान ठेवलं होतं.
नाही नाही नाही, हा पण होता ना, मी विसरले ना, तू पण होता ना.
असं स- जेव्हा आम्ही इकडे आलो, हा ज्या जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हापासून ते ते- तिथंच पडलं होतं ते सामान, तिथंच सामान पडलेलं होतं.
न लागणार काही पण टाका, काही पण हे करा.
सा- आता एवढा मोठा बेड कोण काढत बसणार, म्हणून मग ते तसंच होतं सामान. मग काल काढलं, बऱ्याचशा गोष्टी सापडल्या आम्हाला कामाच्या.
हम्म, ज्या जे त्याला पाहिजे होते ना, लय दिवस बेड साफ करूया, बेड म्हटलं बेड साफ करायचं का तुझी गोष्ट तुला घ्यायची, बरोबर ना. तर ते होतं त्याचे skating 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 shoes नाही, तर ते ऍक्च्युली त्याला बसतच नाहीये,
skating shoes shoes नव्हते फ्रेंड्स. माझ्यासोबत लय मोठी गद्दारी झाली आहे, कारण ते स्केटिंग घेतले होते. आम्ही आधी पोलादपूरला राहायचो ना, मा- त्याच्यात अं, रायगड जिल्ह्यात, तर तेव्हा तिकडे घेतले होते असंच लहान असताना, आणि ते इतके वर्ष काढलेच नव्हते. आता काढून बघतो तर माझा जवळपास एवढा पाय बाहेर निघतो त्याच्यावर.
तो खूप मोठा झालाय ना आता.
फ्रेंड्स, अजून जादू पाहिजे का? स्टिचेस.
तर ऍक्च्युली करामत करून ठेवलेली आहे, म्हणून त्याला आम्ही लिव्हवर आणलेलं आहे, त्याच्यामुळे तो आता इथं आहे.
नाही तर मी आता शाळेत असतो.
तो ऍक्च्युली असतो पुण्याला, शिक्रापूरला असतो तो,
शिकलापूर जे पोलीस सगळ्यांनाच माहिती असेल. <laughs>
तर तो तिकडे असतो. पण आता त्यांनी ही करामत केलेली आहे, बॅट लागून घेतली, तीन टाके पडलेले त्याला, खूपच मोठं काम करून आलेलं आहे.
ये जलवा
ए मी हे नाही टाकणार आहे, फालतू किती वाटते ते, मला एडिट करायला लागेल भरपूर, काही पण नको ना करू, मग ती थोडं वेगवेगळं ठीक आहे, जलवा जलवा हे काय टपोरीगिरी.
काय टाकवर गिरी रे, बंदच करतो.
तर हे बघ डायवर्ट होते ना विषय. हा, तर फायनली आम्ही घर घेतलेले आणि खूप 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 आनंद झालेला आहे, कारण खूप वर्षाची काय म्हणतात त्याला, मेहनत नाही रे, वाट, सदर काय हिंदी <laughs> खूप वर्षाची वाट, म्हणजे आम्ही तीन ते चार वर्ष झाले आम्ही घर शोधतोय, कित्येक घर बघितली.
मेहनत सबत सदा सबत.
इव्हन इतका वैताग आला होता लास्टला, जेव्हा तुम्हाला माहित असेल मी ब्लॉग्स मिनी ब्लॉग्स टाकलेले गावच्या घराचे जे आम्ही बांधलेले, तर फायनली आम्ही कंटाळा आला आम्हाला, म्हणून आम्ही ते घर बांधलं गावचं. म्हटलं इथं काय आपल्याला घर भेटत नाही, म्हणून आम्ही गावाला घर बांधायचं ठरवलं आणि गावाला घर बांधलं बांधायलाच घेतलं. थोडेसे पाच सहा महिने गेले तर आम्हाला इकडं घर नशिबाने ते चांगलं घर भेटलं. त्याच्यामुळे आम्ही गावचं घर थोडंसं थांबवलेलं दिवाळीपर्यंत, आणि म्हटलं आता इथं कसं राहायचंय ना, म्हणून मग हे पटकन करून घेतो. तर मग अशा पद्धतीने आमचं घर झालेलं आहे आणि खूप आनंद होतोय मला. त्याच्यामुळे एकोणीस जूनला आम्ही होम घातलाय छोटासा घरातल्या घरात, आणि त्याचे व्हिडिओ मी अजून नाही टाकणार ना, पहिले नंतर टाकणार, मग हा व्हिडिओ येणार बरोबर. तर त्याचे व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत, तर ते तुम्ही जाऊन नक्की बघा, ज्यांनी बघितले नसेल त्यांनी नक्की बघा.
तर तुम्हाला लय लाडायचं असेल घरात तेवढं जरा इग्नोर करा,
हे आता तुम्ही बघू शकत नाही, इतकं बकवास झालेलं आहे.
कारण हे बरंचसं छोटं घर होतं आम्हाला तरी, कारण आम्ही चार जण होतो आणि हे वन बी एच के होतं. आता नाही, अं, तर आता थोडं मोठे घर झाले.
हे तू आणलं हे पुसायला.
तर
तर अशा पद्धतीने आमची शिफ्टिंग चालू आहे. अजून आम्ही काही सामान नेलेलं नाहीये, फक्त भरून ठेवतोय तिकडं. अजूनही छोटं तुम्हाला माहिती आहे, एंड पर्यंत म्हणजे पूजेपर्यंत आमचं छोटं छोटं काम चालू असणार आहे. सगळं झालेलं आहे, सगळं किचनचं वगैरे काम झाले, सगळं लादे वगैरे झालेले, फक्त आता राहिले लाईटिंगचं थोडंसं काम राहिलेलं आहे आणि आपले कर्टन्स वगैरे लावायचे, बाकी ओके झालेले सगळं. तर आता पूजेचा व्हिडिओ नक्कीच लवकरच येईल, नाही लवकरच नाही, सॉरी असू दे काय ना.
जास्त ओलं नाही, जास्त ओलं नाही.
तर पूजेचा व्हिडिओ मी नक्कीच टाकेल, पूजा झालेला व्हिडिओ, तुम्ही असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा.
फ्रेंड्स, तुम्हाला इथं पसारा दिसायला काय बॉक्स बिक्स दिसतील तुम्हाला याच्यामुळं. ही ही
आता तुम्हाला मी सांगते, त्यांनाही माहिती का जेव्हा आपण रेंटच्या घरामध्ये असतो, आता मला माहित होतं का आपण इथून एकदा कधी ना कधी दुसऱ्या घरात शिफ्ट होणार, स्वतःचा असो किंवा रेंटचा असो. मग तेव्हा ह्या ज्या वस्तू आहेत, हा बॉक्स आहे गिझरचा, मग तो गिझर जेव्हा आपण नेणार ना तेव्हा ह्या बॉक्समध्ये टाकून न्यायचा. त्याच्यामध्ये मी ते आपले असतात ना थर्मास ना काय थर्माकॉल, तर ते सगळं तसंच आहे.
थर्मोकॉल.
त्याच्यामुळे जाताना व्यवस्थित एकदम ते नेणार आणि फायनली स्वतःच्या घरात गेल्यावर मी ते सगळे बॉक्स फायनली फेकून देणार. मला खूप आनंद होतोय.
बाराशे.
एकतर मला घरामध्ये असा राडा पसारा आवडत आवडत नाही, पण आता रेंटच्या घरामुळे आणि घर छोटं असल्यामुळे तसं काही नाही का रेंटच्या घरामध्ये पसारा दिसतो, पण इथं कसं रेंटचं घर असल्यामुळे आम्ही पोटमाळ वगैरे ओपन ठेवलेले, त्याला काही डोर वगैरे केले नव्हते, ट्रॉली नव्हत्या किचनला, परत काहीच नव्हतं, त्याच्यामुळे तो पसारा वाटत होता. तर आता फायनली मला खूप मजा येणार आहे माझ्या घरामध्ये राहायला. आणि त्या घरासाठी किती मेहनत घेतली ना ती आमची आम्हालाच माहिती. माझ्यापेक्षा जास्त माझ्या नवऱ्याने, म्हणजे माझे मिस्टर आहेत ना, त्यांनी जास्त मेहनत घेतलेली. या दोन तीन महिन्यात त्यांना अक्षरशः बसायला दोन मिनिटं सुद्धा टाइम नाही भेटलेला, इतकी त्यांनी त्या घरासाठी मेहनत घेतलेली. त्याच्यामुळे त्याचं फळ आता तुम्हालाही दिसेलच का त्याचं किती मोठं फळ आम्हाला मिळालेलं आहे. तर तुम्ही बघशालच, तुम्हाला नक्कीच मी दाखवणार.
फ्रेंड्स, असेल आमचे ब्लॉग्स बघत राहा आणि तुम्हाला जर होम टूर पाहिजे असेल तर कमेंट करा.
भरपूर कमेंट आल्या पाहिजे तेव्हाच मी देणार.
ते भरपूर कमेंट्स आल्या तरच तुम्हाला होम टूर भेटेल.
हां,
बाय.
इथे फायनली टी व्ही आलेली आहे आणि ह्या दोघांची मजा बघा, किती आनंद त्यांचा गगनात मावत नाही आहे. ॲक्च्युली मी टी व्ही घ्यायला मी नाही बोलत होते, म्हटलं जी आहे तीच आपण वापरूया, जी फ्लॅटवर होती आपली अशी छोटीशी, म्हणजे याच्यापेक्षा छोटीच आहे ती, व्हाईट कलरची अशी. तर मी बोलत होते तीच ठेवायची, पण त्यांनी काय ऐकलं नाही. इथे आमचे कर्टन्सवाले आलेले आहेत. तर ॲक्च्युली पडदे आपले थोडेसे मोठे झालेत, कारण माप घेताना त्यांनी त्यांना माहिती नव्हतं की सोफे आपले पूर्ण अटॅच आहेत म्हणजे भिंतीला, तर त्याच्यामुळं पडदे मोठे झालेत, पण ते ओके झालं, काय प्रॉब्लेम नाही. आणि इथे मी सोफ्यांवर मी आपले बेडशीट टाकलेले आहेत, कारण असंच कोणी पण वरती चढणार आणि सगळं ते खराब होऊन जाणार, म्हणून मी पूर्ण प वास्तुशांतीपर्यंत बेडशीट त्याच्यावर टाकले होते. आणि फायनली आपले कर्टन्स लागलेले आहेत आणि मला ते इतके आवडलेत, इतके आवडलेत आणि सगळे माझे चॉईसचे आहेत. मला कधी लागतील असं मला झालं होतं. ते फायनली आता छान लुक आलेला आहे.
तर इथे आम्ही बेड तर आम्ही खोललाच होता, त्यातलं सामान आम्ही सगळं तुम्ही तर पाहिलंच, शिफ्ट तिकडं केलेले नवीन घरी. तर इथे परत आम्ही फ्लॅटवर हे बेड आणि ते सगळं जेवढं सागाचं सामान आहे त्यांना आम्ही सगळ्यांना पॉलिश केली. फक्त हे मागचे जे सोफे आहेत ते ठेवलेले आहेत, कारण ते मी गावाला गेल्यावर तिथे कसं जागा जास्त आहे, मग मी सासरी गेल्यावर तिथे पॉलिश देईल त्यांना मी ज्यावेळेस गावची पूजा असेल तेव्हा. तर इथे आमची पॉलिश करून म्हणजे आम्ही बेडला पॉलिश करत आहोत, तर इतकं छान वाटत होतं, कोणी बोलेल की नवीनच घेतलेले आहे ते सागाचे बेड. तर मग त्याच्यामुळे आम्ही घरीच पॉलिश केली, म्हणजे आतमधल्या साईडला आणि वरती आणि खाली असते ती, पण ती सागाची नाही आहे. ही गादी, हा दक्ष सुकलेला, आणि हे मागची साईड ही हे सागाचं आहे. तर आता हे लास्ट राहिलेलं आहे, म्हणजे आमचं काम झालेलं आहे. नाही पण आहे ना अजून चेअर आहे एक सागाची आणि हा एक टेबल आहे, पण त्याला मी नाही देणार आता, एवढं सामान नाही उचलू शकत मी. फक्त चेअरला देऊ आपण, म्हणजे झालं आपलं काम. ओके,
आणि परत
तेव्हा मी तिकडे देईन कधीतरी गावाला. हे सोफे गावाला न्यायचेत
एकटीला जमणार तुला,
आरामशीर,
माझ्याशिवाय होऊच नाही शकत, माझ्याशिवाय होऊच नाही शकत तुला.
शक्यच नाही, मी एकटी देऊ शकते बाळा. तर हे सोफे हे गावाला न्यायचेत, त्याच्यामुळे ते आता मी गावी गेल्यावरच त्याला देईल कधीतरी. बाकी आता हे अर्जंट हे इथंच ठेवायचे, त्याच्यामुळं याला आम्ही देतोय. चलो, कांदे गोदाडे नाही नेऊ शकत. राहिले तुझे कपडे, तर उद्या मी कपडे पण नेले असते सगळी बांधून. एकच बेडशीट घ्यायचं, मोठे सगळे कपडे टाकायचे त्याच्यात. कसं आहे, काळी दिसत असेल है ना? नाही दिसत काळी? चला तर मग पा पारोसा पारोसा आंघोळ नाही केली.
सो हाय फ्रेंड्स, आता आम्ही बघा काय उघडत आहोत, बघा नक्की.
ऋषू, तुझा आवाज.
ह्या पोराचं काय करायचं तेच मला काही कळत नाही. कोणती वस्तू आली आणि ती कधी ओपन करेल असं त्याला होतं. आता हे त्याचं फेवरेट होतं home theater, आम्ही ऑनलाईन मागवलेलं ॲमेझॉनवरून. तर ते बोटचं आहे, छान आहे ते. तर ते त्याला कधी मी घरी जातो आणि कधी ओपन करतो असं झालेलं. तर इथे त्याचं तेच काम चालू आहे, किती टाईम झाले. तर अशा पद्धतीने आमची हळूहळू शिफ्टिंग चालू आहे. मोठ्या वस्तू आम्ही सगळ्या मोठ्या गाडीमध्ये पाठवल्या होत्या, म्हणजे बेड, परत कपाट, असं मोठ्या मोठ्या गोष्टी, वॉशिंग मशीन, फ्रीज. आणि फ्लॅटवर फक्त आम्ही किचनचं सामान ठेवलेलं, कारण आम्हाला एंडपर्यंत तिथे म्हणजे जेवणासाठी पाहिजे म्हणून आम्ही फक्त किचनचं ठेवलेलं, बाकी सगळं इकडे आणलेलं. आणि कपाटामधली कपडे मी सगळी बेडशीट किंवा ओढणी असं सगळ्यामध्ये बांधून त्या बेडरूममध्येच ठेवलेलं, कारण कपडे जी लागणार होती ती, जी नव्हती लागणार ती आम्ही रोज गाडीमध्ये थोडं थोडं करून सामान आणून इथं मी दिवसभर ते कपाटामध्ये मी ती कपडे लावायची. तर अशा पद्धतीने आमची शिफ्टिंग चालू होती. तर हे व्हिडिओ माझे एका दिवसाचे नाही आहेत, हे भरपूर दिवसांचे मिळून मी ते रोज थोडे थोडे जे जे व्हायचं दिवसभरात ते मी शूट करायची आणि त्याचा मग हा व्लॉग मी तयार केलेला आहे. तर तेवढं समजून घ्या आणि नक्की आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आवडले तर लाईक करा. ह्या गोष्टी सगळ्या दाखवण्याचे कारण असं की जे आपल्याला दिसतं पूर्ण रेडी झालेलं घर, त्यापाठी किती मेहनत करावी लागते किंवा काय काय गोष्टी होतात, त्याच्यासाठीच हे मी व्हिडिओ काढलेले आहेत.
पुढे काय काय?
झालं तर ते नक्कीच मी नेक्स्ट व्लॉग तो घेऊन येईल. बाय.